सातारा जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी 25 वेळ ग्रंथ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या ग्रंथ महोत्सवाला सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी भेट देऊन ग्रंथ महोत्सवातील पुस्तकांच्या स्टॉलला भेटी दिल्या. यावेळेस संतोष पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले आहे की साहित्य व साहित्य घडवण्याचे काम सातारा ग्रंथ महोत्सव आयोजक यांच्या वतीने केले जात आहे. माझ्याकडून ग्रंथ महोत्सवास कोणतीही मदत लागणार की मला जरूर कळवावी मिळती पूर्ण करणे. सातारा जिल्हा परिषद महिला या ठिकाणी दिनांक 7, 8, 10 पर्यंत ग्रंथ महोत्सव आयोजन करण्यात आले असून सातारा जिल्ह्यातील प्रत्येकाने जास्तीत जास्त ग्रंथ खरेदी करावे व आपले वाचनातून ज्ञान वाढवावे असा संदेश सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी आपल्या मनोगत होतात या व्यक्तीला.
जे पत्रकार आहेत त्यांचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बरोबर दुपारी 3 वाजता या ठिकाणी अतिशय महत्वाचा परिसंवाद होणार आहे, तो म्हणजे साताऱ्याच्या आठवणीतील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी विनंती. धन्यवाद.
येणार नाही आणि त्यांचाही येणार नाही, परंतु सविस्तरपणे आपल्याला नंतर यथावकाश बोलता येईल. विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जर कधी संधी मिळाली तर निश्चितपणे मला आनंद होईल त्यांच्यासोबत बोलण्यासाठी. परंतु या 25व्या ग्रंथ महोत्सवासाठी सर्व आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगू इच्छितो की सातारा जिल्ह्याचा प्रशासक म्हणून, जिल्हाधिकारी म्हणून आपल्याला जे काही सहकार्य यासाठी लागणार आहे ते करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तुम्ही कधीही मला ते सांगू शकता आणि ते करण्यासाठी मला काहीही कमीपणा वाटणार नाही, ते माझं कर्तव्य आहे. आणि यानंतर हा महोत्सव जर चालू राहिला, चालू राहणारच आहे, चालू राहिला म्हणजे प्रश्नार्थ मी म्हणतो याच्यात काही भाग नाही आहे, परंतु हा महोत्सव चालू राहणं यासाठी आवश्यक आहे. अगोदर एक सांगितलं होतं की माणूस जो वाचेल, आपण नेहमी म्हणतो की जो वाचेल तो वाचेल. आज आपण जगतोय, परंतु खरोखरच जगण्यामध्ये आपल्या किती गुणवत्ता आहे हे बऱ्याच वेळेस शंका निर्माण करणारी गोष्ट आहे. कारण आपला पुस्तकांमध्ये जाणाऱ्या वेळापेक्षा आपल्या स्क्रीनवर जाणाऱ्या वेळेची मर्यादा वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे केवळ डोळ्याचेच आजार झालेले आहेत असं नाही, आपल्याला विचारांचेही आजार झालेले आहेत, शारीरिक व्याधी झालेले आहेत आणि लोकही.
जीवनशैलीचे आजार आहेत त्याला बहुतेक गोष्टी बसणं कारणीभूत नाहीये, त्याला हा स्क्रीन कारणीभूत झालेला आहे.
करतोय. अनेक ठिकाणी नोकरी झालेली आहे, परंतु एवढा मोठा ग्रंथ महोत्सव आणि त्याला त्याच्याहूनही चांगला प्रतिसाद हा अभावानेच कुठेतरी मिळतो. विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः आपल्या सर्वांची क्षमा मागतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो की मला सकाळी येणं अपेक्षित होतं, परंतु मी पाटणे सरांना सुरुवातीपासून सांगत होतो की आमचा कुठलाही भरोसा तुम्ही धरू नका, कारण आम्ही दिलेली वेळ पाळूच याची काही गॅरंटी नाही, कारण आम्हाला अनेक लोक त्या त्या वेळेस बैठका असतील, मिटिंग्ज असतील किंवा ह्यांना बोलवतात आणि त्या बऱ्याच वेळेस टाळता येत नाही आणि त्या टाळता आले नाहीत की एकदा बाहेर कार्यक्रमासाठी दिलेली वेळ पाळताच येईल असं काहीही नाही. परंतु मोठ्या मनाने आपण आम्हाला परत यायला परवानगी दिली आणि आपण थांबून राहिला त्याबद्दल मी आपले आभारही व्यक्त करतो. पाटणे सर सुरुवातीला म्हटले की खूप मोठा आधार आम्ही दिलेला आहे. 10 महिन्यात कुठला आधार असा दिला आम्ही की याच्यामुळे कार्यक्रम व्हायला लागलाय? तुमच्या मनाचा मोठेपणा आहे तो. तुम्ही मागच्या 25 वर्षापासून हा ग्रंथ महोत्सव करता, त्याच्यामुळे जिल्हाधिकारी आला काय, गेला काय, कोण असला काय, नसला काय, सातारकर हे ग्रंथप्रेमी आहेत आणि तुमच्या पुढाकारातून हा ग्रंथ महोत्सव होतोय. त्याच्यामुळे तुमचं सर्वप्रथम तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की तुम्ही सातारकरांच्या सेवेमध्ये हा ग्रंथ महोत्सव दरवर्षी भरवता आणि आमच्या पुढच्या पिढीला, विद्यार्थ्यांना एकदम चांगली पिढी घडवण्यासाठी तुम्ही एक हातभार लावत आहात. तुम्ही एक प्रकारे शासनाचंच काम करत आहात, त्याच्यामुळे शासनाच्या वतीने मी तुमचं खरं तर आभार मानणं जास्त उचित होईल. आज खरं तर त्रिवेणी संगम आहे, 3 योग आहेत. आपण सर्वजण ज्यांना आदर्श मानतो, ज्यांच्या जीवन कार्याकडे बघून आपण वाटचाल करतो, त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारामधल्याच प्रतापसिंग हायस्कूलमध्ये जो प्रवेश घेतलेला होता त्या प्रवेशाची तारीखसुद्धा 7 नोव्हेंबर आहे आणि राज्य शासनाने हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आज सकाळी त्याही ठिकाणी कार्यक्रम होतं, माझे सहकारी मानेसाहेब त्या कार्यक्रमाला जाऊन त्या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन होतं, त्याचं उद्घाटन करून आलेले आहे. हे सांगण्याचं कारण असं आहे की शिक्षणामधून काय होऊ शकतं हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी पण सांगितलेलं आहे आणि प्रत्यक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याकडे जर आपण बघितलं तर त्यांच्यासारखं मोठं उदाहरण शिक्षणातनं मोठं झालेलं आपल्याला दुसरं दिसणार नाही. भावी पिढीला हे आवर्जून सांगण्याची आवश्यकता यासाठीच आहे की बऱ्याच वेळेस आपण चेष्टेमध्ये म्हणतो की शिकून काय होतं, तर शिकून काय होतंय यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एवढं चांगलं उदाहरण दुसरं कुठलंही असणार नाही. ज्या माणसांनी एवढ्या मोठ्या खंडप्राय देशाला घटना दिली ती त्या केवळ शिक्षणामुळे मिळाली, त्यांना जन्मामुळे ती घटना लिहिण्याचा अधिकार मिळालेला नव्हता. शिक्षणाने त्यांनी तो अधिकार मिळवलेला होता आणि त्याच्यातून त्यांना तो अधिकार इतरांना द्यावा लागला आणि भारताला एक सगळ्यात चांगली, जगातली सगळ्यात चांगली लिखित स्वरूपातली घटना मिळालेली आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्यांच्या ऋणात आहोत आणि त्यांचं नाव आपल्याला प्रत्येक दिवशी, त्यांची आठवण, त्यांचं नाव आपल्याला प्रत्येक दिवशी घ्यावं लागतं. आज दुसरा एक योग असा आहे तो म्हणजे आज आपलं राष्ट्रीय गाणं जे आहे वंदे मातरम, त्याला 150 वर्ष झालेली आहे. आपण शाळेमध्ये किंवा इतर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये वगैरे वंदे मातरम म्हणत असतो. ज्या गीताने भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे, स्वातंत्र्याची जाज्वल्य भावना चेतवण्याचं काम ज्या गीताने केलेलं आहे त्याला आज 150 वर्ष होत आहेत. म्हणून शासनाने आज सर्वत्र, सर्व शासकीय कार्यालय असतील किंवा इतर सार्वजनिक ठिकाणं असतील, या ठिकाणी सामूहिकरित्या वंदे मातरम गाण्याचे उपक्रम घेतलेले होते. तोही कार्यक्रम सकाळी 10 वाजता. विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः आपल्या सर्वांची क्षमा मागतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो की मला सकाळी येणं अपेक्षित होतं, परंतु मी पाटणे सरांना सुरुवातीपासून सांगत होतो की आमचा कुठलाही भरोसा तुम्ही धरू नका, कारण आम्ही दिलेली वेळ पाळूच याची काही गॅरंटी नाही, कारण आम्हाला अनेक लोक त्या त्या वेळेस बैठका असतील, मिटिंग्ज असतील किंवा ह्यांना बोलवतात आणि त्या बऱ्याच वेळेस टाळता येत नाही आणि त्या टाळता आले नाहीत की एकदा बाहेर कार्यक्रमासाठी दिलेली वेळ पाळताच येईल असं काहीही नाही. परंतु मोठ्या मनाने आपण आम्हाला परत यायला परवानगी दिली आणि आपण थांबून राहिला त्याबद्दल मी आपले आभारही व्यक्त करतो. पाटणे सर सुरुवातीला म्हटले की खूप मोठा आधार आम्ही दिलेला आहे. 10 महिने कुठला आधार असा दिला आम्ही की याच्यामुळे कार्यक्रम व्हायला लागलाय? तुमच्या मनाचा मोठेपणा आहे तो. तुम्ही मागच्या 25 वर्षापासून हा ग्रंथ महोत्सव करता, त्याच्यामुळे जिल्हाधिकारी आला काय, गेला काय, कोण असला काय, नसला काय, सातारकर हे ग्रंथप्रेमी आहेत आणि तुमच्या पुढाकारातून हा ग्रंथ महोत्सव होतोय. त्याच्यामुळे तुमचं सर्वप्रथम तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की तुम्ही सातारकरांच्या सेवेमध्ये हा ग्रंथ महोत्सव दरवर्षी भरवता आणि आमच्या पुढच्या पिढीला, विद्यार्थ्यांना एकदम चांगली पिढी घडवण्यासाठी तुम्ही एक हातभार लावत आहात. तुम्ही एक प्रकारे शासनाचंच काम करत आहात. त्याच्यामुळे शासनाच्या वतीने मी तुमचं खरं तर आभार मानणं जास्त उचित होईल.
आज खरं तर त्रिवेणी संगम आहे, तीन योग आहेत. आपण सर्वजण ज्यांना आदर्श मानतो, ज्यांच्या जीवन कार्याकडे बघून आपण वाटचाल करतो, त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारामधल्याच प्रतापसिंग हायस्कूलमध्ये जो प्रवेश घेतलेला होता त्या प्रवेशाची तारीखसुद्धा 7 नोव्हेंबर आहे आणि राज्य शासनाने हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आज सकाळी त्याही ठिकाणी कार्यक्रम होतं. माझे सहकारी मानेसाहेब त्या कार्यक्रमाला जाऊन त्या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन होतं, त्याचं उद्घाटन करून आलेले आहे. हे सांगण्याचं कारण असं आहे की शिक्षणामधून काय होऊ शकतं हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी पण सांगितलेलं आहे आणि प्रत्यक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याकडे जर आपण बघितलं तर त्यांच्यासारखं मोठं उदाहरण शिक्षणातनं मोठं झालेलं आपल्याला दुसरं दिसणार नाही. भावी पिढीला हे आवर्जून सांगण्याची आवश्यकता यासाठीच आहे की बऱ्याच वेळेस आपण चेष्टेमध्ये म्हणतो की शिकून काय होतं, तर शिकून काय होतंय यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एवढं चांगलं उदाहरण दुसरं कुठलंही असणार नाही. ज्या माणसांनी एवढ्या मोठ्या खंडप्राय देशाला घटना दिली ती त्या केवळ शिक्षणामुळे मिळाली, त्यांना जन्मामुळे ती घटना लिहिण्याचा अधिकार मिळालेला नव्हता. शिक्षणाने त्यांनी तो अधिकार मिळवलेला होता आणि त्याच्यातून त्यांना तो अधिकार इतरांना द्यावा लागला आणि भारताला एक सगळ्यात चांगली, जगातली सगळ्यात चांगली लिखित स्वरूपातली घटना मिळालेली आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्यांच्या ऋणात आहोत आणि त्यांचं नाव आपल्याला प्रत्येक दिवशी, त्यांची आठवण, त्यांचं नाव आपल्याला प्रत्येक दिवशी घ्यावं लागतं. आज दुसरा एक योग असा आहे तो म्हणजे आज आपलं राष्ट्रीय गाणं जे आहे वंदे मातरम, त्याला 150 वर्ष झालेली आहे. आपण शाळेमध्ये किंवा इतर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये वगैरे वंदे मातरम म्हणत असतो. ज्या गीताने भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे, स्वातंत्र्याची जाज्वल्य भावना चेतवण्याचं काम ज्या गीताने केलेलं आहे त्याला आज 150 वर्ष होत आहेत. म्हणून शासनाने आज सर्वत्र, सर्व शासकीय कार्यालय असतील किंवा इतर सार्वजनिक ठिकाणं असतील, या ठिकाणी सामूहिकरित्या वंदे मातरम गाण्याचे उपक्रम घेतलेले होते. तोही कार्यक्रम सकाळी 10 वाजता.